नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र. सर्वांचं धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो. जो आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे तो आहे सरकारी योजना. आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम समाजोपयोगी राबवले जात आहेत. समाजापर्यंत योग्य बाबीची माहिती देण्याचा सातत्याने आपला प्रयत्न राहतो. विविध विषयावरती जागृती करण्याचं देखील काम चॅनलच्या माध्यमातून सुरू आहे. धनगर समाज जागृती हा चॅनल जो आहे तो आज एक वर्षाचा झालेला आहे. आज वर्धापन दिन आहे. आपल्या सर्वांनी चॅनलला भरभरून प्रेम दिलेलं आहे. चॅनलचे सबस्क्रायबर मोठ्या संख्येने झालेले आहेत आणि समाज जागृतीमध्ये योगदान देण्याची संधी या ठिकाणी आपण सर्वांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल प्रथमतः आपले सर्वांचे मनापासून आभार. आता हा कार्यक्रम जो आहे तो आपल्यासाठी घेऊन येण्याचं कारण आहे, एक योजना राज्य सरकारने जाहीर केलेली आहे, ती आहे धनगर विद्यार्थ्यांसाठी स्वयं योजना. ही योजना नेमकी काय आहे, कशी आहे, कोण लाभार्थी आहेत, किती लाभ मिळणार आहे, कोणाला मिळणार आहेत, हे सगळं आपण त्याच्यामध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आज संध्याकाळी 9 वाजता एक कार्यक्रम आहे, ज्याच्यामध्ये आपल्या वर्धापन दिन जो आहे चॅनलचा, त्याच्या अनुषंगाने समाज बांधवांना काय वाटतं, त्यांची काय मतं आहेत, कार्यक्रम कसे वाटत आहेत, उपक्रम कसे वाटत आहेत, हा विषय आपण किंवा काही सूचना असतील, काही सजेशन असतील, त्या बाबी आपल्याकडनं आल्या पाहिजेत. म्हणून वर्धापन दिनाचा कार्यक्रम संध्याकाळी 9 वाजता आणि ठेवलेला असून यामध्ये विविध बांधव जे आहेत सहभागी होतील, त्यांची मतं मांडतील, त्यांचे मुद्दे मांडतील. लाईव्ह पाहणाऱ्या सर्वांना विनंती राहील की आजचा जो कार्यक्रम आहे तो जास्तीत जास्त विद्यार्थी बांधवांच्यापर्यंत पोहोचवा. राज्य सरकारने आपण बघितलं असेल, मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण या लढाई सुरू आहेत, संघर्ष मोठा सुरू आहे राज्यामध्ये. 2019ला देखील अशा स्वरूपाची एक योजना, स्वयं नावाची योजना जी आहे, पंडित दीनदयाळ उपाध्याय ही योजना आहे, त्या धर्तीवरती ही राज्य सरकारने एक योजना सुरू केलेली आहे. ओबीसीसाठी पण काही योजना आहेत, मराठासाठी पण योजना आहेत, परंतु धनगर समाजाला योजना जाहीर करून त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे निधीची तरतूद पाठीमागे झाली नव्हती आणि म्हणून ही स्वयं योजना जी आहे ती कार्यान्वित होऊ शकली नाही. मग आदिवासी विभागाच्या आदिवासींच्या धर्तीवरती ज्या काही योजना जाहीर केल्या होत्या त्यापैकी ही एक योजना होती, जे आदिवासींच्या विद्यार्थ्यांसाठी आहे तेच धनगर विद्यार्थ्यांसाठी देखील दिलं जाईल अशी घोषणा सरकारनं केली होती. अंमलात यायला विधानसभेची निवडणूक जी आहे, आता शेवटचा काळ सुरू आहे, तो कालावधी त्यांना मिळालेला आहे, हरकत नाही, परंतु जे काय मिळाले ते आपल्यापर्यंत पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे. तर काय आहे योजना? जे आपले विद्यार्थी आहेत, जे या ठिकाणी धनगर समाजातले शिक्षणासाठी, विशेषतः उच्च शिक्षणासाठी ज्यांना वेगवेगळ्या शहरात जावं लागतं, त्या ठिकाणी त्यांना वसतिगृहाची सोय नसती, राहण्याची सोय नसती, खाण्याची सोय नसती. मग अशी कुठली शहर आहेत, म्हणजे 12वीनंतरचं जे काही शिक्षण आपल्याला घ्यायचं आहे, ग्रॅज्युएशनचं, पोस्ट ग्रॅज्युएशनचं, आता याच्यामध्ये 12वीनंतर मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे, नागपूर असेल, येथे उच्च शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या आपल्या विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी 60,000 रुपये जे आहेत, तर जी काही क वर्ग महापालिका आहेत या ठिकाणी राहणाऱ्या विद्यार्थ्यांना 51,000 आणि इतर जिल्ह्याच्या ठिकाणी जे शिक्षण घेण्यासाठी जाणार आहेत अशा धनगर विद्यार्थ्यांना 43,000 रुपये प्रतिवर्ष ही शिष्यवृत्ती जी आहे ते मिळणार आहे. आता ही शिष्यवृत्ती कोणाला मिळणार आहे, तर जे वसतिगृहापासून वंचित विद्यार्थी आहेत. आपल्याला वसतिगृह एक योजना सरकारने जाहीर केली होती. 4 ठिकाणी विभागीय वसतिगृह सरकार बांधणार होतं. त्याच्यामध्ये नाशिक विभाग असेल, अमरावती असेल, पुणे असेल, त्या कोल्हापूर असेल, असे विभागीय ठिकाणं जिथं जिथं आहेत, महसुली विभागीय ठिकाणं, त्या ठिकाणी वसतिगृह निर्मितीची योजना सरकारने आखली होती. परंतु ती काय पूर्णत्वास अद्याप गेलेली नाही. काही ठिकाणी मला वाटते नाशिकमध्ये जागा हस्तांतरित करून त्या ठिकाणी काम सुरू आहे. मग त्या ठिकाणी विधानसभेचं अधिवेशन जे आहे नागपूरला झालं, त्या ठिकाणी मागणी करण्यात आली होती की जर हॉस्टेल बांधता येत नसतील तर हॉस्टेलच्या सुविधा ज्या आहेत, राहण्याच्या सुविधा असतील, खाण्याच्या सुविधा असतील, म्हणजे मेसचं त्या सुविधा असतील, त्यासाठीची वित्तीय तरतूद करावी. ज्या पद्धतीने इतरांना भाड्यानं इमारती घेऊन तिथे हॉस्टेल सुरू केलेले आहेत, त्या सुविधा उपलब्ध करून दिल्यात, त्याच धर्तीवरती धनगर विद्यार्थ्यांसाठी देखील अशा पद्धतीची सुविधा उपलब्ध करावी अशी मागणी पुढे आली होती. आणि मग सरकारने उशिरा का होईना परंतु त्याच्याकडे लक्ष दिलेलं आहे. आणि मग लक्ष देऊन नेमकं काय ही योजना आहे, काय आहे ती आपल्यासमोर मांडलेलं आहे, सरकारने जाहीर केलेलं आहे. जी सिटी आहेत मोठ्या मेट्रोपॉलिटन सिटी, त्या ठिकाणी 60,000 रुपये, तर क वर्ग महापालिकाच्या क्षेत्रामध्ये 51,000 आणि जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 43,000 रुपये प्रतिवर्षी शिष्यवृत्ती मिळणार आहे. पण ही वसतिगृह योजनेपासून जे वंचित विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांच्यासाठीच ही योजना असणार आहे. आता शिष्यवृत्तीसाठी ज्या काही अटी शर्ती आहेत, म्हणजे अर्जदार नेमका अर्ज करताना काय काय करू शकतो, तर जो अर्जदार आहे तो धनगर समाजातील असावा अशी यामधली महत्त्वाची अट आहे. त्यानंतर अर्जासोबतच जात वैधता प्रमाणपत्र जे आहे ते जोडणं, सादर करणं आवश्यक आहे. याच्यानंतर ज्या शहरात शैक्षणिक संस्थेत प्रवेश घेतला आहे त्या शहरातील विद्यार्थी रहिवासी नसावा, तो बाहेरचा रहिवासी असला पाहिजे. त्याच्यानंतर 12वी परीक्षेमध्ये त्या विद्यार्थ्याला किमान 60% गुण जे आहेत ते मिळालेले असावेत. 60%पेक्षा जास्त गुण असतील त्यांना या योजनेमध्ये सहभागी होता येईल. यानंतर प्रवेश घेतलेला अभ्यासक्रम हा जो आहे तो किमान कमीत कमी 2 वर्षापेक्षा जास्तच असावा, म्हणजे 2 वर्षापेक्षा कमी नसावा, त्याच्यापेक्षा जास्त असावा. मग हा अभ्यासक्रम साधारण डिग्री असावी किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असावं. 2 वर्षाचं का म्हटलं की पोस्ट ग्रॅज्युएशन बहुतांशी 2 वर्षाचं असतं आणि त्याच्यामुळं 2 वर्षाचा कमीत कमी असावा. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या पालकांचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक नसावं, म्हणजे कमी असावं. तर मग या अनुषंगानं आपल्याला जे ह्याच्यासोबतचे डॉक्युमेंट जे आहेत काय काय लागू शकतात हा अंदाज सगळ्यांना आला असेल. मग उत्पन्नाचा दाखला देखील यासाठी आवश्यक आहे, जातीचं प्रमाणपत्र असेल, नॉन क्रिमिलेयर असेल, या बाबी. त्यानंतर हे सगळे आपण डॉक्युमेंट्स ॲडमिशनसाठी वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी काढतच असतो. त्या धर्तीवरती आपले हे सगळे डॉक्युमेंटेशन याच्यामध्ये असलं पाहिजे. आता राज्य शासनाने काही अटीशर्तीवरती ही शिष्यवृत्ती लागू केली आहे. त्यामुळं धनगर समाजातील उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना हे शैक्षणिक वर्ष 24-25 म्हणजे या चालू शैक्षणिक वर्षापासून या योजनेचा लाभ घेता येणार आहे. अधिकाधिक विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी प्रचार प्रसार करावा. त्या विद्यार्थी गरजू गरीब विद्यार्थी जे आहेत, ज्यांची परिस्थिती अतिशय बिकट आहे, शिकण्यासाठी त्यांच्याकडं आर्थिक स्थिती नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी ही योजना अत्यंत उपयुक्त आहे. या योजनेची माहिती आपण अशा विद्यार्थ्यांपर्यंत, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत सर्वांनी मिळून पोहोचवावी. त्यांना या योजनेबाबत माहिती मिळण्यासाठी मदत व्हावी, त्यांना मार्गदर्शन व्हावं, यासाठी देखील आपण सगळ्यांनी सातत्याने प्रयत्न केले पाहिजेत. खरं तर सरकारने वेगवेगळ्या योजना अजूनही ज्या प्रलंबित आहेत त्या आणल्या पाहिजेत, त्यासाठी वित्तीय तरतूद केली पाहिजे. जी शिक्षणासाठीची गरज आहे, लहान ज्याच्यामध्ये आपण बघितलं असेल इंग्रजी माध्यमातल्या शिक्षणाची देखील त्या ठिकाणी योजना जाहीर केली होती, परंतु तरतूद जी आहे किंवा त्यातल्या निकषांमुळे अनेक संस्था त्याच्यामध्ये सहभागी होत नाहीत, तर ते निकष देखील काही शिथिल करता येऊन संस्थांना सहभागी करून घेता येते का, याबाबत देखील सरकारने लक्ष द्यावं. अनेक योजना केवळ GR निघाले त्याच्यावरती तरतूद केली नाही सरकारने. त्या योजना ज्या आहेत या योजना देखील कार्यान्वित व्हाव्यात अशी देखील लोकांची अपेक्षा आहे. कारण की गेले 5 वर्षामध्ये धनगर समाजाच्या पदरामध्ये केवळ घोषणा, त्याच्यानंतर योजना जाहीर करणं याच्या व्यतिरिक्त जास्त काही पडलेलं दिसलं नाही. आणि म्हणून समाज भावना लक्षात घेऊन या योजनांची जी काय अंमलबजावणी आहे ती सरकारने करावी, तर आर्थिक तरतूद त्याच्यामध्ये करावी. शिवाय धनगर समाजाचं म्हणून असं महामंडळ नाहीच आहे, परंतु त्या नावाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नावाने जे काही शेळीमेंढी विकास महामंडळ आहे त्याकडे देखील योजना सरकारने ज्या आहेत त्या द्याव्यात. उद्योजकता विशेषतः जी आहे धनगर समाजातल्या युवकांना उद्योजकतेची गरज आहे, रोजगाराची गरज आहे, त्या अनुषंगाने सरकारने या योजना देखील आखल्या पाहिजेत. त्यासाठी निधीची तरतूद केली पाहिजे विशेष करून, जेणेकरून हा युवक जो आहे तो रोजगाराच्या माध्यमातून, उद्योगाच्या माध्यमातून आर्थिक स्वावलंबी होईल आणि त्याचे आर्थिक सधनता आल्यानंतर तो प्रगतीच्या वाटेवरती निश्चित जायला मदत होईल. तर धनगर विद्यार्थ्यांसाठी ही स्वतंत्र जी काही स्वयं योजना आहे ती योजना आपण गोरगरीब गरजू विशेषतः पुढारलेल्या लोकांनी अशा योजनाचा लाभ घेऊ नये या मताचा मी आहे आणि मी आग्रह करेल की जे खरोखरच अत्यंत गरीब आहेत, गरजू आहेत, अशा समाज बांधवांच्यापर्यंत ही योजना पोहोचावी, त्यांना हा लाभ मिळावा असं मला मनापासून वाटतं. आज संध्याकाळी आपल्या चॅनलवरती आपण एक चर्चा आयोजित केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपल्या आज चॅनलचा वर्धापन दिन आहे. पहिलं वर्ष आपलं पूर्ण चॅनलचं झालेलं आहे आणि आपल्या सगळ्यांच्या साथीनं, सगळ्यांच्या सूचनांनी, सगळ्यांच्या सहभागाने, पाठबळाने हा आपला चॅनल आज एक वर्षाचा झालेला आहे. आणि त्याच्यामुळं वर्धापन दिनाच्या निमित्तानं, वर्षपूर्तीनिमित्त आपण संध्याकाळी समाज बांधवांना काय वाटतं, काय सूचना करायच्या असतील, काय कार्यक्रम आपल्याला सजेस्ट करायचे असतील, जागृतीचे काय उपक्रम आपल्याला सजेस्ट करायचे असतील, तर त्या बाबतीमध्ये हा कार्यक्रम आपण संध्याकाळी 9 वाजता ठेवलेला आहे. आपण देखील पाहावा अशी मी आपल्याला विनंती करेल. या ठिकाणी थांबतो. पुन्हा भेटूया नवीन कार्यक्रमात, नवीन विषयासह, नवीन उपक्रमासह, नवीन योजनेसह, नवीन माहितीसह. तुर्तास धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.